मित्रांनो, शुभ सकाळ. मी आज ट्रेकला आलो आहे. सोलो ट्रेक आहे. मला सोलो ट्रेक छान आवडतो. मित्रांनो, खूप सारे ओपनिंगला मी जात असतो. ओपनिंगला जात असताना लक्षात आलं की आपली मुलं फटाके आणि पहिल्या दिवशीचं वायफट जेवण जे आपण नातेवाईकांना, मित्रांना देतो ते बंद केलं पाहिजे. कारण याच्यातच 1 लाख रुपयाचा खर्च होतो आणि मित्रांनो, त्याला जर 50,000 भाडं असेल तर 2 महिन्याचं भाडं तो पहिल्याच लॉसमध्ये येतो. त्यामुळं असं काही करू नका. मित्र नातेवाईकांना पत्रिकेमध्ये लिहा की आपल्याला हा व्यवसाय उभा करायचा आहे, तर जे मी विक्री करतो, जे जे काय करतो ते तुम्ही माझ्याकडून विकत घ्या. हेच माझ्यासाठी फूल, शाल, नारळ असतील. त्यामुळं कुठेही तुम्ही मला बुके बिके आणू नका. तो तुमचा व्यवसाय करून घ्या. सिंधी, गुजराती, मारवाडी कुठेही फुल बुके नेत नाही. 500 रुपये त्याच्या गल्ल्यात टाकतात अथवा काही ना काही घेऊन जातात. तर त्याला पहिल्याच दिवशी एवढं बळ देतात की तो पुढचे 4-5 महिन्याचं त्याचं भाडं, त्याचं लाईट बिल हे एवढं निघल, एवढं त्याच्या गल्ल्यात टाकतात किंवा एवढा त्याला व्यवसाय देतात. तोच व्यवसाय आपण आपल्या मुलांना दिला पाहिजे आणि त्यांच्याशी अशा पद्धतीने राहिलं पाहिजे. ओपनिंगची पद्धत जी आहे आपली ती बदलली पाहिजे. कुठेही फटाके वाजवू नका. ते फटाके तुमचे सोशल मीडियावर वाजवा, तेवढे पैसे सोशल मीडियावर टाका, तुमचा धंदा वाढेल. कुठेही फटाके वाजून काही होत नाही, फक्त प्रदूषण होतं. लोकांना काही जास्त सांगायची गरज नाही. नातेवाईक चांगलेच असतात, पण त्यांना फुकट काय काय खायला घालायची गरज नाही. ते आपल्यासाठी 400-500 खर्च करत नसतील तर तो आपला नसेल, मला 100% वाटतं आणि मी प्रॅक्टिकल सांगतो आहे. त्यामुळं प्रत्येक मित्र नातेवाईकांनी आता बदला. ज्यावेळेस आपण कोणाकडे ओपनिंगला जाऊ तर तिथं खरेदी करा ना, बिलकुल तुम्ही बुके आणि शाल अजिबात घेऊ नका, घेऊन जाऊ नका. धन्यवाद.